आरक्षण मिळाल्यानंतर मराठ्यांनी उधळला गुलाल. khamgaon त मोठा जल्लोष, काढण्यात आली भव्य मिरवणूक. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. मराठा आरक्षण संदर्भातील अध्यादेशाचा मसुदा मनोज जरांगे यांना राज्य सरकारच्या वतीने देण्यात आल्यानंतर त्यांनी आपले आंदोलन मागे घेतले. मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याने khamgaon त मराठा समाज बांधवांनी एकच जल्लोष केला. स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आज सत्तावीस जानेवारीच्या सकाळी फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आनंदी झालेल्या मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढा भरवत गुलालाची उधळण केली व घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. तसेच शहरातून ढोल ताशे व डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली.